लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता कधी मिळणार? रक्षाबंधनाच्या दिवशी महिलांच्या खात्यात जमा होणार 1500 रुपये, आदिती तटकरेंची मोठी घोषणा. लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची बातमी आहे. आता लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशी मिळणार आहे. महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरेंनी याबाबत माहिती दिली आहे. त्यामुळे आता महिलांच्या जुलैच्या हप्त्याची प्रतीक्षा संपली आहे. 9 ऑगस्ट रोजी लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट मिळणार आहे. आदिती तटकरेंनी ट्विट करत दिली माहिती. आदिती तटकरेंची एक्स या अकाउंटवर पोस्ट करत याबाबत माहिती दिली आहे. त्यांनी पोस्टमध्ये म्हटलंय की, लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट. माननीय मुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या सर्व पात्र लाभार्थ्यांना रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस जुलै महिन्याचा सन्मान निधी 1500 रुपये वितरित करण्यात येणार आहे. रक्षाबंधनाच्या पूर्वसंध्येस सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात सन्मान निधीची रक्कम थेट लाभ हस्तांतरणाद्वारे जमा करण्यात येईल, असं त्यांनी म्हटलं आहे. लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाच्या दिवशी पैसे मिळतील असे सांगण्यात आले होते. त्यानंतर आता याबाबत अधिकृत घोषणा देखील करण्यात आली आहे. लाडकी बहीण योजनेच्या जुलै महिन्याच्या लाभासाठी निधी देखील वितरित करण्यात आला आहे. ऑगस्टचा हप्ता कधी? लाडक्या बहिणींना जुलै आणि ऑगस्टचा हप्ता एकत्र येईल, अशी अपेक्षा होती. मात्र ऑगस्टच्या हप्त्याबाबत कोणतीही घोषणा झालेली नाही. फक्त जुलैचा हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशी देण्यात येईल, असं सांगितलं आहे. त्यामुळे त्यानंतर ऑगस्टचा हप्ता दिला जाईल. आदिती तटकरे कोण आहेत? आदिती तटकरे या महाराष्ट्र राज्याच्या महिला व बालविकास विभागाच्या मंत्री आहेत. आदिती तटकरे यांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण योजना राबवली जाते. लाडक्या बहिणींना जुलैचा हप्ता कधी? लाडकी बहीण योजनेत जुलैचा हप्ता रक्षाबंधनाच्या दिवशी म्हणजेच 9 ऑगस्ट रोजी देण्यात येणार आहे.
लाडकी बहीण योजनेत किती पैसे मिळतात? लाडकी बहीण योजनेत लाभार्थी महिलांना दर महिन्याला 1500 रुपये मिळतात. मित्रांनो, ही बातमी गुगलवरून सर्च करून घेण्यात आलेली आहे. आपण जर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन बातमींच्या अपडेट्स आपल्यापर्यंत पोहोचू शकतील. धन्यवाद.